थंडी भरपूर वाढत आहे, म्हटलं चला वेगळ्या प्रकारचे लाडू आपण करूया. तसे दोन प्रकारचे लाडू करून झालेले आहेत आणि हे जरा वेगळ्या पद्धतीचे लाडू आहेत. डिंकाचे लाडू आहेत, मेथ्या टाकलेल्या आहेत, अजिबात कडू न लागता गव्हाचं पीठ आणि त्यासोबत जी जो पदार्थ वापरला आहे किंवा जी डाळ वापरली आहे त्यामुळे लाडू अगदी खुसखुशीत आणि पौष्टिक असे होतात. तर चला सुरुवातीला एक वाटी उडदाची डाळ घेते आणि बघा गॅसवर कढई तापायला ठेवली. गॅसवर कढई तापली की थोडासा गॅस मिडियम फ्लेमवर करायचा आणि डाळ टाकल्यानंतर थोडा अजून कमी करून छान अशी डाळ भाजून घ्यायची. अजिबात करपू न देता डाळ अगदी मस्त खुसखुशीत होईल अशी आपण आता भाजून घेतलेली आहे. आता ही भाजलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची गार होण्यासाठी, कारण काय आपल्याला ती दळून घ्यायची आहे, तर ती नंतर दळायची आहे म्हणून म्हटलं गार करून ठेवून देऊया. आणि आता लगेचच कढई गॅसवर ठेवलेली आहे. अगदी कमीत कमी तुपात आपण हे लाडू करणार आहोत. तर आता बघा सारख्याच वाटीने दोन वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आपण हा किसून घेतलेला किस आहे, तुम्ही रेडीमेड घेतलात तरी चालेल, पण शक्यतो ना वाटीचा किसून घेतलेला किस घ्या, त्याच्यात ना तेल भरपूर राहतं आणि पौष्टिकपणा पण तसाच राहतो. आणि जो आपला किस असतो ना नारळाचा बुऱ्यासारखा, तो ना असा करकरीत पण लागतो खायला. चला आता किस पण छान असा भाजून झालेला आहे. आता आपण इथे ड्रायफ्रूट्स घालूया. बदाम घातले, काजू घातले, नंतर गोडंबी घातली, पिस्ता पण इथे घातलेला आहे. तुम्हाला ना जेवढे फ्रूट्स ड्रायफ्रूट्स आवडत असतील तेवढे तुम्ही घालू शकतात. अक्रोड घालू नका, कडवटपणा येतो. तर बघा आता अगदी दोन चमचे तूप मी इथे घातलेले आहे. सुरुवातीला एक चमचा तुपात ड्रायफ्रूट्स भाजून घेतले. आता दोन चमचे तूप मी सुरुवातीला घातलं, म्हणजे थोडं थोडं तूप टाकून आपण हा डिंक छान असा तळून घ्यायचा आहे. आता इथे पाऊण वाटी डिंक मी घेतला आहे, यापेक्षा जास्त पण डिंक तुम्ही घेऊ शकतात. डिंक छान फुलून असा आला की छान असा लाह्यांसारखा झाला की कढईतून काढून घ्यायचा. डिंक पण आपला छान असा तळून झालेला आहे. आता बघा ही डाळ पण छान अशी गार झालेली आहे. गार झालेली डाळ आपल्याला आता मिक्सरमधून दळून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये दळताना मात्र छोटं मिक्सर वापरा, म्हणजे आपली डाळ अगदी छान अशी बारीक पिठाची दळून होते, जास्त करकरीत राहत नाही. आता ही डाळ दळून घ्यायची. दळलेली डाळ बघा कशी अगदी मस्त, अगदी पीठ आपण जसं मैद्याचं पीठ असतं ना त्या पद्धतीने दळून झालेले. थोडंफार कणी राहिली तरी चालेल. चला आता कढईमध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. गव्हाचं पीठ सुरुवातीला तूप न घालता भाजून घ्यायचं. अगदी तीन ते चार मिनिट मस्त मंद आचेवर भाजून झालं. त्यानंतर मी तूप घातलेलं आहे. तुपाचं प्रमाण अगदी कमी आपण इथे वापरलं आहे. एक वाटी तुपामध्ये आपण हे सर्व लाडू करणार आहोत. दोन चमचे तुपात छान अशी पीठ आपलं भाजून झालेलं आहे. बघू शकता अगदी खमंग सुवास सुटस्तोवर पी पीठ आपण अगदी सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं. पीठ आता परातीत काढून घेतलेलं आहे. डाळीचं पीठ पण काढून घेतलं. आता त्यामध्येच आपण हे गव्हाचं पीठ पण काढून घेऊया. चला आता पिठं आपली भाजून झालेली आहेत. आता आपण खारीक भाजून घेऊया. खारीकची इथे मी पावडर घेतलेली आहे. सारख्याच वाटीने दोन वाटी खारीक पावडर घ्यायची आहे. दोन वाटी खारीक पावडर मंद आचेवर छान अशी भाजून घ्यायची आहे. अगदी एक ते दीड मिनिटात मस्त अशी भाजून होते. कलर चेंज झाला की लगेचच ही खारीक पावडर आपण काढून घ्यायची. तुम्ही रेडीमेड खारीक पावडर वापरा किंवा अख्खी आणून ती घरी मिक्सरला दळून वापरली तरी चालेल. चला आता ह्या पिठामध्ये ही खारीक पावडर मी घालून घेते. आता हे साईडला ठेवूया. आपण जे ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे भाजून घेतले होते, डिंक तळून घेतला होता, ते आता मिक्सरमधून छान असं दळून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं जाडसर दळायचं आहे. जाडसर दळल्यामुळे काय होतं, नंतर आपल्याला पुन्हा मिक्सर वापरायचा आहे, त्यामुळे सुरुवातीला जास्त बारीक करू नका. त्यामुळे काय होईल, आपलं हे लाडू करताना थोडासा प्रॉब्लेम होईल. आणि आपण ना तूपही अगदी कमी वापरले, अगदी एक वाटी तुपामध्ये आपण हे लाडू करत आहोत. ड्रायफ्रूट छान दळून झाले, सर्व साहित्यात ड्रायफ्रूट्स दळलेलं घातलेलं आहे. आता उरलेलं तूप बघा, एक वाटीमधून पाऊण वाटी तूप आपलं उरलंय. फक्त पाव वाटी तुपात सर्व साहित्य आपण तयार करून घेतलं. आता ह्या तुपामध्ये अगदी दोन चमचे खसखस घातली. त्यानंतर इथे घातलेली आहे दीड वाटी गूळ पावडर. गूळ पावडर यात चांगली मिक्स करायची आणि त्यानंतर वितळली की चांगलं असं मंद आचेवर हा पाक तयार आपल्याला करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने हा मंद आचेवर पाक तयार झालेला आहे. पाकाला थोडासा फेस आला की त्यामध्ये पाऊण वाटी मेथी पावडर घालायची आहे. मेथी पावडर तुम्ही घरी दळून घातली तरी चालेल किंवा रेडीमेड वापरली तरी चालेल. तर आता मी इथे रेडीमेड पावडर वापरलेली आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि लगेचच हे सगळं गरम असतानाच आपल्या ह्या साहित्यात घालायचं आहे. गरम असताना घालायचं कारण ना एकजीव करायला अगदी सोपं जातं. गार झाल्यावर ना त्याचे गोळे तयार होतील, त्यामुळे ना एकत्र असं व्यवस्थित होणार नाही. तर आता सर्व हे गुळाचा पाक मी घालून घेतलेला आहे. मेथ्या गुळात घातल्यामुळे काय होतं, त्याचा कडवटपणा बऱ्यापैकी कमी होतो आणि लाडू अगदी मस्त लागतात. तर चला आता सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. लाडूचं साहित्य आता मिक्स करून झालेलं आहे, अर्ध मिक्स करून झालं आणि आता यामध्ये घालायची आहे आपल्याला वेलची पूड. वेलची पूड मी इथे एक चमचा घेतलेली आहे. तुम्हाला जर वेलची पूड आवडत नसेल, घातली नाही तरी चालेल. चला आता वेलची पूड मिक्स करून घेऊया. सर्वात शेवटी वेलची पूड घालावी कारण ना तिचा फ्लेवर अगदी शेवटपर्यंत जसाच तसा राहतो आणि लाडू पण अगदी चवीला भन्नाट लागतात. चला आता मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आता हे साहित्य आपल्याला लाडू वळण्यासाठी अजिबात तयार नाही आहे, कारण आपण तूप अगदी कमी वापरलेलं आहे. मिक्स केल्यानंतर याला आता आपण मिक्सरमधून दळणार आहोत. मी तुम्हाला म्हटले होते ना की ड्रायफ्रूट जास्त बारीक दळू नका. आता हे बारीक जेव्हा आपण दळू ना यामध्ये, तेव्हा त्याचं तेल सुटेल. तूप आणि तेल म्हणजे ड्रायफ्रूट्सचं तेल सुटतं, तुपाचा आणि तेलाचा बॅलन्स होईल आणि छान असे लाडू वळायला मदत होईल. तर आता मिक्सरमधून आपण याला काढून घेऊया. मिक्सरमधून काढल्यानंतर अगदी छान असं बारीक असं दळा, अगदी वन टू वन टू करत दळू नका, त्यामुळे काय होईल ते रवाळच राहील. तर छान असं बारीक केल्यानंतर बघू शकता अगदी मस्त मलिद्यासारखं आपलं हे छान असं लाडवाचं साहित्य तयार झालेलं आहे. बघू शकता हातात घेतल्यास मस्त अशी मूठ तयार होते आहे. तर चला हे आता पुन्हा आपण एका वाडग्यामध्ये काढून घेऊया. म्हणजे हे सर्व लाडू करण्यासाठी खूप छान असं मदत होते. अशा पद्धतीने लाडू केले ना तर कमी तुपात आपण खूप मस्त असे लाडू करू शकतो. म्हणजे ना जास्त तूप पण जात नाही, ड्रायफ्रूट्स पण जातात आणि उडदाची डाळ महत्त्वाचं म्हणजे बघा हिवाळ्यात उडदाची डाळ पचायला अगदी सोपी होते. आणि उडदाची डाळ वापरल्यामुळे ना कधी कधी भिजून आपण डाळ पूर्वी खायचो, पण आता कसं आहे वेळ नसतो ना, तर मग अशा पद्धतीचे लाडू करा, खूप मस्त लागतात, अगदी चविष्ट होतात. आणि डाळीच्यामुळे सगळ्यांना काय प्रोटीन्स, कॅल्शियम, प्रथिने सगळं असं मिळतं. आणि लाडू बघा किती छान असा वळून झालेला आहे, अगदी अलगद लाडू वळून जातो. अशा पद्धतीने जर तुम्ही छान असं दळून केलं नाही आहे मिश्रण तर लाडू वळायला अगदी मदत होते आणि एकटी व्यक्ती हे लाडू करू शकते. कारण काय आहे, जर तुमच्यासोबत कुणी दुसरं असेल ना तर तुम्ही लगेच पण लाडू वळून घेऊ शकला असतात, पण तरीही अशा पद्धतीने केले ना लहानांपासून मोठ्यांपर्यंत, वृद्धांपासून सगळे अगदी लाडू पटकन खातील, मऊसूद होतात, अगदी दातात ठेवताच विरघळतात. अशा पद्धतीचे लाडू आता आपले तयार झालेले आहेत. बघू शकता दुसराही लाडू छान मी आपल्याला वळून दाखवला आणि तयार झालेले लाडू अगदी एक नंबर झालेले आहेत. अगदी खुसखुशीत मस्त तोंडात टाकताच विरघळणारे आपले हे डिंकाचे आणि उडदाच्या डाळीचे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.